मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराड शहरासाठी दोनशे नऊ कोटीचा निधी मंजूर केल्यानंतर आपण पाहता यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांच्या कार्यकर्त्यांनी कराड नगर परिषदेमध्ये फटाके फोडलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराड शहरासाठी दोनशे नऊ कोटीचा निधी मंजूर केल्यानंतर आज कराड येथे यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व लाडू वाटून आनंदोत्सव साजरा केला. कराड शहरातील शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात, चावडी चौकात तसेच कराड नगर परिषदेमध्ये लाडू वाटप करण्यात आले. सातत्याने कराड शहरासाठी पाठपुरावा करून यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी दोनशे नऊ कोटीचा निधी आणल्याबद्दल कराड शहरवासियांनी यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव व सर्व नगरसेवक व कार्यकर्त्यांना धन्यवाद दिले. कराड शहरासाठी दोनशे नऊ कोटीचा निधी दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, शिवसेनेचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे यांचे आभार यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी मानलेत.
आज या ठिकाणी कराड शहराच्या पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटर योजना असेल, इतर शहरातील विविध विकास कामांसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला या कराडला पंचवीस नोव्हेंबरला या ठिकाणी आले होते, या ठिकाणी दत्त चौकातच आले होते, त्यावेळेला ते या ठिकाणी त्यांनी कराड शहराला शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देतो असं त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं. आज या ठिकाणी शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून खरोखर ते लोकनाथ आहे हे त्यांनी सिद्ध केलं. कराड शहरासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, की ज्यांनी डीपीडीसीच्या माध्यमातून इतर माध्यमातून त्यांनी अनेक परवा या कराड शहरावर पाणी पुरवठ्याचं फार मोठं एक संकट निर्माण झालं होतं, त्यासाठी एकाहत्तर लाख रुपयाची विशेष तरतूद केली. डीपीडीसीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आपले संपर्क प्रमुख शरदजी कनसे यांचंही या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतं. या सर्वांनी या ठिकाणी दोनशे नऊ कोटी रुपयाचा भरीव असा विकास निधी या ठिकाणी कराड शहरासाठी दिला, त्याबद्दल संपूर्ण कराड शहराच्या वतीनं मी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो.
चालू केलं सांगा मला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ जी शिंदे साहेबांनी कराड शहरासाठी पाणी पुरवठा विभाग आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी दोनशे नऊ कोटी कराड शहरासाठी दिले. त्याबद्दल मी कराड समस्त कराडकरांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब, आपल्या सातारा लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले, माननीय राजेंद्र यादव यांच्या प्रयत्नातून या कराड शहरासाठी दोनशे नऊ कोटी आले. परत एकदा मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे कराडकरांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
पंचवीस नोव्हेंबर रोजी माननीय एकनाथ शिंदे साहेब आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कराड शहरामध्ये आले होते. त्यावेळेला यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष माननीय राजेंद्र सिंह यादव बाबा यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि सर्व नगरसेवकांच्या सहित शिवसेनेला पाठिंबा दिला. त्यामध्ये ज्या वेळेला आपण दत्त चौकमध्ये हा कार्यक्रम घेतला त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुमची साथ आम्हाला लाभली आहे, त्यामुळे कराड शहराच्या प्रगतीसाठी आणि कराड शहराच्या प्रगतीसाठी वाटेल तेवढा निधी आम्ही द्यायला तयार आहे. शंभरच काय मी कितीशे तरी कोटी शंभरच काय कितीशे तरी कोटी निधी मी या शहराच्या विकासासाठी देईन. शंभरच काय कितीशे तरी कोटी या शहराच्या विकासासाठी देईन असा शब्द त्यांनी दिला होता आणि तो शब्द त्यांनी आज पाळून तब्बल दोनशे नऊ कोटी विविध माध्यमातून विविध विकास कामांच्यासाठी कराड शहरासाठी दिलेला आहे. याच्यासाठी पूर्णपणे फॉलोअप आपले माननीय राजेंद्र सिंह यादव यांनी घेतला. त्यांना मोलाची साथ लाभली ती आपले पालकमंत्री माननीय शंभूराजे देसाई. पुनश्च एकदा मी आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपले पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि शरदरावजी कनसे साहेब यांचे सर्वांचे धन्यवाद मानते आणि अशाच पद्धतीने त्यांचं प्रेम हे कराड शहरावरती राहो अशा अपेक्षा करते. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांच्या प्रयत्नामुळं व यांनी जो कराडसाठी जो शब्द दिला होता शंभर कोटी देतो म्हणून, त्याचं पाठपुरावा श्री राजेंद्रसिंह यादव मेहरबान यांनी घेतलेला आहे आणि दोनशे नऊ कोटी रुपये कराडसाठी, कराडच्या विकासासाठी त्यांनी दिलेला आहे. शब्द पाळणारा नेता असं त्यांचे खाते आहे. असंच आमच्या प- मुख्यमंत्री यांना कराडवासींच्या तर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी निधी दिला आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर सांग. आज या ठिकाणी कराडचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव मेहरबान यांनी जो दोनशे नऊ कोटी निधी आणलेला आहे, त्या निधी आणला त्याबद्दल आम्ही आज कराडवासियांनी लाडू वाटपाचं काम केलं. खरं तर राजेंद्र सिंह यादव मेहरबान यांचे मानावे एवढे आभार कमी आहेत, कारण जेव्हा जेव्हा कराडवासियांना गरज होती निधीची, आताच पाणी प्रश्न असेल किंवा अनेक गोष्टी असेल, त्या त्यावेळी उभं राहायचं काम राजेंद्र सिंह यादव मेहरबाननी केलं आहे. खरं तर समाजकारणात राजकारणात काम करत असताना मेहरबाननी कराडवासियां कराड हे आपले कुटुंब असं प्रत्येक ठिकाणी कराड हे आप- अ, कराड हे आपलं कुटुंब मानलेलं आहे व त्या पद्धतीनं ते काम करत राहिलेले आहेत. येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा त्यांनी कराडवासियांवर असेच लक्ष ठेवावं व असे विविध कामे आणावी व कराडवासियांना होणाऱ्या तापाला व होणाऱ्या त्रासाला मुक्त करावं, एवढीच मी अपेक्षा करतो व त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.